मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam आणि आज परत एकदा rahul gandhi यांनी एक नवीन बॉम्ब फोडलेला आहे. आज सकाळी सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेऊन rahul gandhi यांनी काही धडाकेबाज खुलासे केलेले आहे.
That the Chief Election Commissioner of India is protecting the people who have destroyed Indian democracy.
त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे rahul gandhi यांना इलेक्शन कमिशनच्या आतूनच काही असे त्यांचे लोक आहेत की जे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहेत, खबर पोहोचवत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे rahul gandhi यांनी महाराष्ट्रातल्या राजुरा नावाच्या मतदारसंघामध्ये 6850 इतके मतदार हे कसे ॲड केले गेले हे सांगितलं. आणि दुसरं म्हणजे कर्नाटकमधल्या आळंदमध्ये काही वोट्स म्हणजे 6018 वोट्स हे कसे डिलीट केले, त्या लोकांनाही माहीत नाही की कोणी डिलीट केले आणि डिलीट करताना जे नंबर वापरले गेले ते नंबर ज्या लोकांचे आहेत त्यांनाही माहीत नाही की आपल्याकडून हे डिलीट झालेले आहे. या सगळ्या गोष्टी rahul gandhi यांनी आज पुराव्यासहित समोर ठेवल्या. Black and white clear cut truth. ते लोकसुद्धा त्यांनी तिथे आणले आणि त्या लोकांनी सुद्धा असं सांगितलं की होय, माझ्याकडून असं झालेलं नाही आहे, पण माझा नंबर तिथे दिसतो आहे. हे सगळं जे काही आज झालंय थोडक्यात समजून घेऊया. तर बरेच दिवसापासून rahul gandhi हे म्हणत होते की hydrogen bomb फोडायचा आहे. 7 ऑगस्टला त्यांनी ॲटम बॉम्ब फोडला असं सांगितलं आणि व्होट चोरी कशी झाली हे सांगितलं. त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्समध्ये rahul गांधींनी जे जे सांगितलं त्या त्या गोष्टी खऱ्या आहेत हे जवळपास देशभरातल्या हजारो यूट्यूबर्स, इंस्टाग्रामचे इन्फ्लुएन्सर्स, वेगवेगळ्या लोकांनी फॅक्ट चेक केलं, स्वतः इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन चेक केलं आणि दाखवलं की येस, rahul gandhi जे म्हणतायत ते खरं आहे, त्याला अजूनही तोड मिळालेली नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी खऱ्या निघाल्या. त्याच्यानंतर rahul gandhi म्हणत होते की आपल्याला एक खूप मोठा अजून एक खुलासा करायचा आहे. आपल्या सगळ्यांना वाटलं होतं, मलाही वाटलं होतं की तो आज होईल, तर आज ते म्हणाले की नाही, ही प्रिपरेशन आहे. आज मी तुम्हाला थोडं सांगणार आहे, पण hydrogen bomb अजून येणार आहे. म्हणजे येत्या काही दिवसातच लवकरच काहीतरी खूप मोठा घपळा बाहेर येणार आहे. पण आज जे प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं ते सुद्धा शॉकिंग आहे. म्हणजे सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे मला ते ऐकूनच हे बसलं, rahul गांधींनी सांगितलं की इलेक्शन कमिशनर जे आहेत ज्ञानेश कुमार, ते आपल्याला मदत नाही करतायत, पण इलेक्शन कमिशनमध्ये काही लोक आहेत प्रामाणिक की ज्यांना वाटतं की हे संविधान वाचलं पाहिजे, हे इलेक्शनची प्रोसेस वाचली पाहिजे, कारण आपल्या पुढच्या पिढ्या मग कशा राहतील ना. जर हे इलेक्शन असं हायजॅक केलं, वोट चोरीच होत असेल तर इथून पुढे मतदानाला काहीच अर्थ नाही. म्हणजे यांनी रस्ते पडके बनवले काय, शाळा बंद केल्या काय, महागाई किती पण वाढवली काय, लोक काहीच म्हणणार नाही, कारण की लोकांनी काही म्हटलं तरी यांच्यावर परिणाम होणार नाही, कारण हे मतदान असे चोरूनच जिंकतात, म्हणजे हेच सत्तेत राहतील. असं होऊ शकतं आणि असं नको असेल तर मग हे बोललं पाहिजे. म्हणून इलेक्शन कमिशनमधलेच काही लोक आहेत की ज्यांनी rahul gandhi म्हणतायत की आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतात आणि हे लोक सोबत आहेत.
राहुल गांधींनी या प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्ञानेश कुमारला खूप टार्गेट केलं. त्यांनी डायरेक्ट, मी तर म्हणते या पूर्ण प्रेस कॉन्फरन्समध्ये 28 मिनिटाच्या 15 ते 20 वेळा ज्ञानेश कुमार यांचं नाव घेतलं आणि त्यांनी डायरेक्ट म्हटलं की ज्ञानेश कुमार हे या भारताच्या लोकशाही ला धक्का पोहोचवणाऱ्या लोकांना मदत करतायत, या लोकशाहीसाठी घातक असणाऱ्या लोकांना प्रोटेक्ट करण्याचं काम ज्ञानेश कुमार करताय. हे आपल्याला मागच्या वेळेला प्रेस कॉन्फरन्समधून तर कळलंच होतं की ते कसं त्यांनी म्हटलं की CCTV footage द्यायची काय गरज आहे. तर आज नेमकं काय काय झालं मी तुम्हाला सांगते. rahul Gandhi यांनी कर्नाटकमधल्या आळंद नावाची एक कॉन्स्टिट्युएन्सी आहे, त्या ठिकाणी 16,018 वोट हे डिलीट केले गेले. आता जेव्हा आपण म्हणतो ना की नवीन वोटर्स टाकले जातात, तर नवीन वोटर्स टाकताना पण काही डिलीट करावे लागतील, तर टाकले तर ते फारसा फरक दिसणार नाही. मग डिलीट कोणते केले? तर राहुल गांधी म्हणतात की खास करून जे भाजपला वोट करणारे नसतात, म्हणजे आपल्याला माहिती आहे की या देशातली दलित कम्युनिटी आहे, OBC community आहे, मायनॉरिटी आहे, वेगवेगळे मागास असलेले जे घटक आहेत, ज्यांना हे कळतंय की आज जी भाजपची सत्ता हे फक्त श्रीमंत उद्योगपतींची आहे, ते लोक त्यांना मतदान नाही करत, त्यामुळे अशा वर्गातल्या लोकांचे वोट डिलीट होत आहेत. राहुल गांधींनी एक गोदाबाई म्हणून बाई समोर आणल्या, या आहेत त्या गोदाबाई, 63 वर्षाच्या आहे, यांचं नाव वोटर लिस्टमधून डिलीट झालं. आणि त्यांना जेव्हा विचारलं की तुम्ही डिलीट केलं का, तुमच्या घरातल्या कोणी डिलीट केलं का, त्या म्हणतात नाही, मी पण नाही केलं, माझ्या घरातल्या पण कोणीही केलं नाही. मग त्यांचं नाव डिलीट कसं झालं? मला सांगा, इलेक्शन कमिशनमधल्या या ज्या लिस्टमधनं तुमचं नाव तुमच्याशिवाय दुसरं कोणी काढू शकतं का हो? म्हणजे तुम्ही स्वतःच काढू शकता. एकदा एखाद्या व्यक्तीचं समजा डेथ झाली असेल तर तसं सर्टिफिकेट जोडलं तर त्यांचं नाव निघतं. पण तुम्हाला माहिती आहे, अनेक माझ्या ओळखीतले, माझ्या जवळचे लोक आहेत ज्यांचे नावं आपोआप गायब झाले. हे आपोआप गायब नाही झाले मैत्रिणींनो, मित्रांनो, हे गायब केले गेले आहेत, कारण नवीन फेक वोटर टाकायचे होते जे भाजपला मतदान करतील. गोदाबाईचं मत ती म्हणते मी नाही काढलं, माझ्या घरच्यांनी पण नाही काढलं. अजून एक सूर्यकुमार म्हणून, सूर्यकांत म्हणून हा माणूस त्यांनी आणला होता आणि एक मुलगी आहे, ही मुलगी. आता ह्या मुलीचं नाव डिलीट झालं आणि तिला असं वाटलं, आता तिला असं वाटलं की माझं नाव कसं काय इलेक्शनच्या लिस्टमध्ये नाही आहे, मला तर मतदान करायचं आहे. मग तिने चेक केलं, इन्क्वायरी केली की माझं नाव कसं काय डिलीट झालं. तर तिला इन्क्वायरी केल्यावर लक्षात आलं की सूर्यकांत म्हणून एक व्यक्ती आहे ज्यांचा फोन नंबर हा हा आहे, या व्यक्तीने तुमचं नाव डिलीट केलं. तेव्हा या मुलीला कळलं हे तर माझ्या शेजारीच आहे. तिला वाटलं हे माझ्या शेजाऱ्यांनी कसं काय माझं नाव डिलीट केलं, म्हणून तिने शेजाऱ्यांना विचारायला गेली की तुम्ही माझं नाव डिलीट कसं काय केलं, असं कसं काय होऊ शकतं, तुम्ही का केलं? भांडणं थोडक्यात सदृश परिस्थिती झाली. तिला वाटलं मुद्दाम केलं असेल यांनी. तर हा व्यक्ती म्हणतोय मी तर डिलीट केलंच नाही.
मी असं काहीच नाही केलं. आणि ह्या व्यक्तीने आज, कारण की त्यांना हिंदी येत नाही आणि इंग्लिश पण येत नाही, म्हणून कन्नड भाषेमध्येच ते सांगितलं. ही व्यक्ती असं म्हणते आहे की नंतर मग मला असं वाटलं की यार माझा फोन नंबर दिसतं, माझं नाव दिसतंय, माझ्या नावाने डिलीट केलं, म्हणजे मी तर हे केलंच नाही. तर त्या व्यक्तीनी तक्रार केली. ते म्हटले की मी तहसीलदार आणि जिल्हा न्यायाधीशांकडे तक्रार केली आणि त्यांना सांगितलं की हे कसं काय झालं, माझा नंबर कसं काय वापरला. आणि नंतर या व्यक्तीनी जेव्हा अजून शोधलं तेव्हा लक्षात आलं ह्या व्यक्तीच्या फोन नंबर आणि या व्यक्तीचं नाव वापरून 12 वोटर्सचे नावं काढण्यात आले आणि ते पण 14 मिनिटात फक्त. आता एक फॉर्म भरायला आपल्याला माहिती आहे 5 मिनिटं लागतात, पण 14 मिनिटात 12 वोटर्सचे नावं आपोआप काढले. आणि किती वाजता? सकाळी 4 वाजता. म्हणजे सकाळचे 4 वाजता असं कोण जागं होतं? हा माणूस उठला, त्यांनी <laughs> 12 लोकांचे नावं डिलीट केले आणि झोपून गेला. हे कसं काय झालं? हा माणूस म्हणतो मी हे नाही केलंय. आणि ते पण शॉक झाले. ते म्हणतात की मी तक्रार केलेली आहे आणि ही तक्रार केली म्हणून कर्नाटकचे जे CID आहे, तुम्हाला माहिती आहे CID investigation करणारं जे आपलं एक संस्था आहे, ह्या CIDनी, कर्नाटकच्या CIDनी इलेक्शन कमिशनला सांगितलं की अशी अशी आमच्याकडे तक्रार आलेली आहे, तर हे कोणत्या IP ॲड्रेसवरून झालं याची आम्हाला माहिती द्या. कारण असं कसं ना, म्हणजे उद्या तुमचा फोन नंबर कोणी वापरेल, तुमचं नाव वापरेल आणि 4 लोकांचे नावं डिलीट करेल. उद्या म्हणजे केस बीस झाली तर ती तुमच्यावर होईल की नाही. म्हणून ते जर तुम्ही म्हणाल की मी नाही केलं, CIDने विचारलं की एक IP address असतो, म्हणजे ज्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल आता मी माझ्या हातात फोन आहे, मी या फोनवरून कोणाचं काही डिलीट केलं असेल तर ते इलेक्शन कमिशनला किंवा गव्हर्नमेंटला माहीत असतं की हे नेमकं कोणत्या ठिकाणावरून, कोणत्या फोन नंबरवरून, कोणत्या फोनच्या या सगळ्या ह्याच्यातनं, कोणत्या वायफाय आणि इंटरनेटमधनं हे झालेलं हे डिटेल कळत असतं. तर CIDने विचारलं IP address द्या की ह्या माणसाचा फोन नंबर आणि हे कधी डिलीट झालं, कोणत्या IP ॲड्रेसवरून डिलीट झालं. CIDला इलेक्शन कमिशननी काहीच दिलं नाही. हा ढळढळीत पुरावा आहे. राहुल गांधींनी सांगितलं फेब्रुवारी 2023ला CIDने इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं. मार्च 2023ला CIDनी पत्र पाठवलं. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये CIDच्या पत्राला, म्हणजे मार्चला पत्र पाठवलं आणि 5-6 महिन्यांनी ऑगस्टमध्ये इलेक्शन कमिशननी CIDला काही माहिती दिली आणि ती माहिती अशी दिली की जी काहीच कामाची नव्हती, म्हणजे जे विचारलंय ते दिलंच नाही, की ज्याच्यामुळे इन्व्हेस्टिगेशन पुढे गेलं असतं आणि कळलं असतं नेमकं कुठून हे झालं. ती माहितीच नाही दिली, अपुरी माहिती. म्हणजे उगाच जसं तुम्ही पाहिलं असेल की ते हैदराबाद गॅजेटचं लोक त्याच्यावर खूप हसत होते. हैदराबाद गॅजेट लागू झालं म्हणून जे हैदराबाद गॅजेट सगळीकडे व्हायरल होत होतं त्याच्यावर पहिले 2 पानं तर पॅरेग्राफमध्ये हेच दिले, मराठवाडा काय आहे, त्याची संस्कृती काय आहे, संत परंपरा काय आहे वगैरे वगैरे. अरे ते आरक्षणासाठी त्यांनी GR मागितला होता आणि सगळे शेवटच्या 2 ओळीमध्ये फक्त सांगितलं ह्या जातीला ह्याच्यात कन्सिडर करा वगैरे. तर ते तसंच की CIDला एवढं मोठं लिहून दिलं ते बिनकामीचंच दिलं असंच.
त्याच्यानंतर जानेवारी 2024ला परत एकदा त्यांनी पत्र पाठवलं. असे 18 वेळा कर्नाटक CIDनी पत्र पाठवले, ऑन रेकॉर्ड आहे हे. याचे सगळे पुरावे कर्नाटक CID आणि चीफ इलेक्शन कमिशनरकडे आहे. 18 वेळा जर CID पत्र पाठवत असेल आणि सांगत असेल की IP address द्या, हे कुठून झालं हे सांगा, तर ह्या CIDला कुठलाही रिस्पॉन्स इलेक्शन कमिशननी दिला नाही. इकडे ज्ञानेश कुमार बोंबलून बोंबलून सांगतात की नाही आम्हाला आधी का नाही सांगितलं आधी. अरे बाबा, तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला विचारलंय, तुमच्यापर्यंत पत्र आलेले आहे. तुम्ही जर ते लपून ठेवत असाल आणि इकडे लोकांची दिशाभूल करत असाल, खूप मोठं पाप करताय तुम्ही या देशासोबत. तर राहुल गांधींनी सांगितलं, मार्चला पत्र पाठवलं 2025ला आणि सप्टेंबर म्हणजे आत्ता जो महिना सुरू आहे, आत्ता काही 8-15 दिवसापूर्वी CIDनी पत्र पाठवलं परत एकदा इलेक्शन कमिशनला की IP address द्या वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळ्या वेळेला. ठीक आहे, त्या कर्नाटकचे इलेक्शन कमिशन आहे त्यांनी पण पत्र पाठवलं, त्यांनाही काहीही यांनी ठोस उत्तरं दिलेली नाही आहे. आणि त्यामुळे राहुल गांधी म्हणतात की हे ज्ञानेश कुमार हे या लोकशाहीची हत्या करणाऱ्या लोकांना साथ देत आहे. दुसरं त्यांनी सांगितलं की राजुरा म्हणून जे महाराष्ट्रातलं आहे त्या ठिकाणी 6850 वोट्स हे टाकले गेले, बाहेरून टाकले गेले. आणि हे जे टाकले गेले कोणी ॲड केले हे त्या ॲड केलेल्या लोकांना पण माहीत नाही की आमचे नावं इथे कसं काय आले. म्हणजे काय की कुणाची तरी दुसरीकडचेच ॲड केले आणि त्यांच्या नावाने दुसऱ्याच कोणीतरी मतदान करणार, एक तर ते जास्त वयाचे दाखवले असणार किंवा काय काय, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि राहुल गांधी म्हणतात की हे थांबवा, तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ घेतली त्याच्यानुसार काम करा. कारण राहुल गांधींनी इथल्या युवकांना, जेनझीला आवाहन केलेलं आहे, हे समजून घ्या. राहुल गांधी काय पोलीस नाही आहे की जाऊन त्यांना शिक्षा करेल. राहुल गांधी हे लीडर ऑफ अपोजिशन आहे, विरोधी पक्ष नेते आहे. त्यांचं काम आहे सत्य जगासमोर मांडणे, हे असं आहे हे सांगणे. ते परत परत सांगत आहे, परत परत आपण ऐकलं पाहिजे आणि याच्याविषयी बोललं पाहिजे. कारण जर ही इलेक्शन प्रोसेसच हायजॅक झाली ना तर काही देश बर्बादीला लागले, जसं पाकिस्तान बर्बादीला लागला, अफगाणिस्तान बर्बादीला लागला, ते भूटान वगैरे देश बर्बादीला लागले, कारण तिथल्या इलेक्शनला काहीच अर्थ नसतो आणि ते सरकार काही करत पण नाही. त्यांना माहिती आहे अरे आपण विकास नाही केला तरी आपण जिंकून येणार आहे. हे तसंच या देशामध्ये भांडणं लावून यांना माहिती आहे की आपणच जिंकून येणार आहे, कारण की यांनी ही प्रोसेस, इथे तर EVMचा पण विषय येत नाही, इथे डायरेक्ट येतो की लोक पण मॅनिप्युलेट केलेले आहे. आणि हेच राहुल गांधी वारंवार सांगत आहे. राहुल गांधींनी सांगितलं की बरं हे कसं झालं याचीही अजून एक प्रोसेस सांगितली. ते म्हणतायत की हे नंबर बिंबर वापरले पण हे कुणी इंडिव्हिज्युअलनी नाही केलंय, तर सिस्टीमनी केलेलं आहे, प्रोसेस प्रोग्राम एक तयार केला. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की हे काही नंबर आहेत बघा, serial number 1, serial number 1, ही तेच नाव आहे, हे ते त्यांचे नंबर आहे, फोन नंबर. या फोन नंबरवरून काही लोकांचे नावं डिलीट केले. हा दुसरा सिरियल नंबर 1 आहे, त्यांच्यावरून काही लोकांची नावं डिलीट केले. तर ते म्हणतायत की बूथ, वेगवेगळ्या बूथमधले हे 1 नंबरचे नाव आहेत आणि एक काहीतरी सिस्टीम त्यांनी तयार केलेली आहे, ज्या सिस्टीमला फक्त प्रोग्राम करून दिलेला आहे की सिरियल नंबर 1चं डिटेल घ्यायचं, त्यांच्या नावाने बाकीच्यांचे हे डिलीट करायचे. आता कुणाचंही नाव डिलीट करायचं असेल, काढायचं असेल ना, तर असं डायरेक्ट नाही काढता येत. म्हणजे तिथे काही ना काही लिहावं लागतं. ही प्रोसेस आपल्याकडे आहे, संविधानाने घालून दिलेली आहे की नाव काढत असताना कोणी काढलं, कोणत्या फोन नंबरवरून काढलं, त्यांचा ॲड्रेस काय आहे, हे तिथे असतं. मग काय आहे, खरे ज्या माणसांनी काढलं, ज्या भाजपच्या माणसांनी काढलेलं आहे त्याचं नाव आलं नाही पाहिजे समोर, म्हणून दुसऱ्याच माणसांची नावं उचलायचे, त्यांच्या नावाने दुसऱ्यांचीच नावं डिलीट करून टाकायचे. म्हणजे उद्या झालं इन्व्हेस्टिगेशन, कोणी तयारी केली आणि शोधायला गेलं तरी पण काय कळणार की ह्या माणसाला माहीतच नाही की माझ्या नावाने तर डिलीट केलं गेलेलं आहे. ही सिस्टीम तयार केलेली आहे हे राहुल गांधी यांनी सांगितलंय. तर आज एवढा मोठा खुलासा केलेला आहे. येत्या काळात तो जो hydrogen bomb म्हणताय तर ते काय असेल हे लोक सगळेजण वाट बघत आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्सची पण मी खूप वाट बघत होती. मी आपल्या चॅनलला लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स पण टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या या सगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी यांनी हे सांगितलं. हे मला असं वाटतं की आपण आज जागे नाही झालो तर इथून पुढे कुठल्याही इलेक्शनला काहीच अर्थ असणार नाही. आज महाराष्ट्रातल्या 14,000 शाळा बंद झाल्या, उद्या उरल्या सुरल्या ज्या कॉंग्रेसच्या काळात 70 वर्षात इथं तयार झालेल्या सरकारी शाळा आहेत त्या सुद्धा बंद होतील आणि मग खाजगी शाळांच्या फिया कितीही वाढू शकतील. ऑलरेडी रस्ते पडके पुडके खड्डे बड्डे सगळं वाढलेलं आहे, कचरा वाढलेला आहे, तो अजून वाढत जाणार, कारण की इलेक्शनला काहीच अर्थ नसणार आहे. त्यांना माहिती आहे तुम्ही नाही मतदान केलं तरी तेच जिंकून येणार आहे. ते जर थांबवायचं असेल तर आपण बोलत राहिलं पाहिजे. मी एवढं सांगितलं तरी ही प्रेस कॉन्फरन्स तुम्ही नक्की पहा. अजून काही सुटलं असेल तर ते मला नक्की कमेंट करून कळवा. आज इथेच थांबते. Thank you so much.